Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ. आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज, हरपल आपके साथ. देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर काँग्रेसाचे उपाध्यक्ष अंबादास गुत्तीकोंडा यांच्या वतीने माजी खासदार धर्मण्णा सादुल यांच्या अध्यक्षतेखाली सोलापूर काँग्रेस शहर अध्यक्ष प्रकाश वाले यांच्या हस्ते 81 किलोचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीने माननीय सुशीलकुमार शिंदे यांना उदंड आयुष्य लाभो असे शुभेच्छाही देण्यात आले. तसेच माननीय सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्याच्या वतीने रक्तदान शिबिर, खाऊ वाटप, आरोग्य शिबिर, शैक्षणिक साहित्य वाटप, चॉकलेट वाटप असे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त सोलापूर शहर अध्यक्ष प्रकाश वाले, माजी खासदार धर्मण्णा सादुल, संयोजक अंबादास गुत्तीकोंडा, कार्याध्यक्ष संजय हेमगंडी, प्रदेश सरचिटणीस नरसिंह आसादे, किसन मेखाले, नितीन शिवशरण, नगरसेवक विनोद भोसले, तोफिक अत्तुरे, नरसिंग कोळी, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, बाबू म्हात्रे, VGNT अध्यक्ष भारत जाधव, VGNT युवक अध्यक्ष पवन गायकवाड, हाजी मैनुद्दीन शेख, NK Kshirsagar, Nagnath Kadam, Ashok Kalshetti, Tirupati Parkipanda, James Jangam, Haji Malang Nadaf, Arun Shaikh, Razak Qadri, Hasif Nadaf, Subhash Waghmare, Mahesh Londhe, Vivek Khanna, Sahidev Ikkapalli, Shakir Sagri, Noor Ahmad Nalwar, Pandurang Chaudhari, Rajendra Shirkul, Mayur Kharat, Rajesh Jamphale, Satyanarayan Sanga, Shrikant Dasari, Harish Gaikwad, Vashith Sonkamble, Rashid Shaikh, Shahu Salgar, Nagnath Shavane, Aruna Verma, Mumtaz Tamboli, Ankush Gaikwad, Pooja Nalluwar वार, संदीपान सोनोने, शफी कॅप्टन, संजय गायकवाड, शंकर देशमुख, परशुराम आनंदकर, व्यंकटेश बोमने, अंजली मंगोडेकर, सलीम पठाण, ज्ञानेश्वर जाधव, गणेश बुवा, गणेशकर, दत्ता नामकर, सिद्धू कोरे आदीच्या प्रमुख उपस्थितीत वाढदिवस मोठ्याने साजरा करण्यात आला.
वाढदिवस साजरा करत असतो. अनेक कार्यक्रम आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, स्केटिंग स्पर्धा, अनेक स्पर्धा भरवल्या आहे आणि दरवर्षी पहिला कार्यक्रम काँग्रेस भवनमध्ये साहेबाच्या 4 तारखेला वाढदिवसानिमित्त केक कापून पहिला सुरुवात आपण केक कापून इथं सुरुवात करतो. त्याच्यानंतर दरवर्षी कार्यक्रम अनेक असतात. आपण ह्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल जास्त वेळ न घेता आपल्या सर्वांनी आल्याबद्दल आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन माझं प्रास्ताविक संपवतो. माझ्यानंतर एमबीडी साहेब.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.